नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ज्या जागा निघालेल्या आहेत, भरती निघालेली आहे, त्याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग अंगणवाडीमध्ये अठरा हजार आठशे ब्याऐंशी जागांसाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्र महाराष्ट्र अंगणवाडीमार्फत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या दोन्ही पदांसाठी एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांकरिता भरती सुरू झाली आहे. याबाबतची अधिकृतपणे माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर चौदा फेब्रुवारीपासून ते दोन मार्च दरम्यान मुख्य सेविका तसेच मदतनीस पदासाठी फॉर्म महिला व बालविकास विभाग तसेच एकात्मिक बाल विकास विभाग तालुकास्तरीय ठिकाणी ऑफलाईन फॉर्म स्वीकारले जात आहेत. तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही जाऊन त्याच्या त्याच्याबद्दल चौकशी करायची आहे. तिथे तुम्हाला फॉर्म फॉर्म मिळेल, तो फॉर्ममधला डॉक्युमेंट लावून तो फॉर्म तिथे सबमिट करायचा आहे. आता पद बघा, अंगणवाडी सेविकासाठी पाच हजार सहाशे एकोणचाळीस जागा आणि मदतनीससाठी तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी असे टोटल अठरा हजार आठशे ब्याऐंशी जागा निघालेल्या आहेत. तर एक लक्षात ठेवा, अठरा हजार आठशे ब्याऐंशी संपूर्ण महाराष्ट्रात जागा निघालेल्या असेल तरी तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फॉर्म नाही भरू शकत. तुम्ही फक्त तुमच्या गावच्या तालुक्यामध्येच फक्त फॉर्म भरू शकता. तिथे जेवढ्या जागा असतील तेवढ्या जागासाठीच तुम्ही फॉर्म भरू शकता. आता बघा, शिक्षण पात्रता बारावी पास, वयाचे अठरा ते पस्तीस वर्ष आणि विधवा महिलांसाठी चाळीस वर्ष. अर्ज करण्याची शेवटची तारीख बघा दोन मार्च दोन हजार पंचवीस. अर्ज सुरू झालेले आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. आता कागदपत्रे बघा काय आहे ते. एक म्हणजे सर्वात सर्वात पहिले आहे तो रहिवासी दाखला किंवा स्वयंघोषित पत्र, त्यानंतर दुसरा शाळा सोडल्याचा दाखला, लहान कुटुंब म्हणजे तुमचं लग्न झालेलं असेल, तुम्हाला मुलं असतील तर एक विवाहित प्रतिज्ञापत्र नमुना ब, मार्कशीट सातवी फक्त मदतनीस करिता, मदतनीसचा फॉर्म भरत असेल तर सातवीचं मार्कशीट, त्याच्यानंतर मार्कशीट बारावी पास, पदवी किंवा त्या पुढील प्रमाणपत्र जर का तुमच्या बारावीच्या नंतरचं पुढे पण समजा शिक्षण झालं असेल तर त्याचं सर्टिफिकेट, जातीचा दाखला, विधवा अनाथ असल्याचं सक्षम प्रतिज्ञापत्र प्रमाणपत्र, आधार कार्ड, नावात बदल असल्यास शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर, प्रतिज्ञा लेख व विवाह नोंदणी प्रमाणपत्र. जर तुमचं लग्न झाल्यानंतर तुमचं नाव चेंज होतं त्याचा एक पेपर आणि तुमचा मॅरेज सर्टिफिकेट. तर अशी महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद.